मला कधी कधी माझ्या स्मरणांची इतकी भीती वाटते ना.
आई ग.
ते तुला काय सांगू? <laughs> ते.
Marathi Talkies.
हाय, नमस्कार. मी आहे Takatak Pratham Radio City वरून आणि Krantijyoti Vidyalay ची जी टीम आहे ती आता नाशिकमध्ये आलेली आहे. सगळ्यात पहिले तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय सुंदर विषय आहे. आणि माझा इंटरव्ह्यू जो आहे तो नेहमी जेव्हा मी सुरू करतो तेव्हा मी काहीतरी एक कविता करत असतो, हे बऱ्याच आर्टिस्टला माहिती असेल. सो आज पुन्हा एकदा अशीच एक कविता केली की प्रांगणात घडले हिरे आणि मोती, याच प्रांगणात घडले हिरे आणि मोती, मराठी शाळेची अस्मिता, चला अनुभवूया इन क्रांतिज्योती. सो सगळ्यात पहिले तर ज्या पद्धतीने यांनी एंट्री मारलेली आहे ट्रेलरमध्ये, अमेय स्पेशली खूप खूप कौतुक. काय ॲक्सेंट आहे तो, वा वा वा, कमाल. बरं, मला आता तुमच्याकडून जाणून घ्यायचंय तुमच्या शाळेची मजा कशी होती. Siddharth, will start with you. शाळेमध्ये अशा कुठल्या एखाद्या बाई ज्या तुझ्या आजही स्मरणात आहेत?
बापरे.
बरं सर सांग.
मला कधी कधी माझ्या स्मरणांची इतकी भीती वाटते ना.
आई ग.
पण दोन शिक्षक मला, तीन शिक्षक खरं तर मला खूप आठवतात. उज्ज्वला मॅडम म्हणून आहेत, ज्या आम्हाला सायन्स शिकवायच्या.
हिंदी शिकवायच्या उज्ज्वला.
तुला हिंदी शिकवायच्या, तू खूप आधी जायचीस. त्याच्यानंतर माझे class teacher Pramod Kale sir, जे आम्हाला मराठी शिकवायचे आणि आमच्याकडनं ॲक्टिंगसुद्धा ते करून घ्यायचे. ते खरं कारण आहेत ज्यांच्यामुळे मी ॲक्टिंग करतोय.
म्हणजे शाळेतच सुरू झालं का? क्या बात,
आणि गोखले मॅडम म्हणून आहेत, ज्यांनी इतिहासाची गोडी लावली आणि त्यांनी तो इतिहास माझ्याकडनं किंवा सगळ्या मुलांकडनं इतका पक्का करून घेतला की आजही काही प्रश्नांची उत्तरं अशी म्हणजे तोंडपाठ सुद्धा आहेत आणि सगळं डिटेलमध्ये आठवतं सुद्धा. सो ते इतकं इतकं छान त्यांनी करून घेतलं आमच्याकडनं.
क्या बात है, कमाल कमाल. कधी शाळेचा गृहपाठ कंप्लीट झाला नाही आणि त्याच्यानंतर एखादी शिक्षा आठवते का? काय झाली होती?
कधीच व्हायचं नाही दुसऱ्यांच्या गृहपाठ कधीच व्हायचं नाही आणि गृहपाठ नाही झाला की दुसऱ्यांच्या वह्या दाखवायच्या हे आता ठरलेलं होतं.
काय गृहपाठ व्हायचं नाही की शिक्षा व्हायची नाही?
त्यामुळे लोकांना माहिती होतं की आपलं आपलं ह्याचं तर होणार नाहीये, तर कोणीतरी लोक तर बऱ्याच वेळा वाटायचं की ह्याचं हँडरायटिंग नेहमी चेंज कसं काय होतं, पण तरी मला त्यांनी सांभाळून घेतलं शाळा.
क्या बात है. दहावी जेव्हा पासआउट झाले ते वर्ष आठवतं का? काय कांड केलं होतं शाळेमध्ये?
कांड काहीच नव्हतं केलं, पण मला प्रेशर खूप होतं की कारण माझ्याबरोबर मी ज्या कोचिंग क्लासला जात होतो किंवा माझ्याबरोबरच्या सगळ्याच विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क्स पडले आणि मी जेमतेम 64%वर पास झालो होतो.
कारण मोस्टली दहावीत सगळे कांड होतात.
त्यामुळे आमचा जो ग्रुप होता त्याच्यातला सगळ्यात कमी मार्क पडलेला विद्यार्थी मी होतो. सो खूप टेन्शन होतं, कारण आपल्याला माहीत असतं ना आपण काय पेपर लिहिला.
सो जरा ते टेन्शन होतं. तोच मोठा कांड केला आयुष्यभरासाठी मी.
क्या बात आहे.
<laughs>
क्षितिताई काहीतरी लिहिते इकडे, काय लिहिते?
नाही, या शाळेचं नाव, ज्या शाळेत मी बसली आहे, राणी लक्ष्मीबाई प्राथमिक विद्या मंदिर.
वा वा, का तू नक्की डॉक्टर होऊ शकतेस.
हो हो, एकदम नक्कीच.
बरं मला सांग, कधी चिटिंग केली आहे का शाळेमध्ये?
नाही, म्हणजे कॉपी सारखं म्हणतो, नाही नाही, कॉपी नाही.
काय? हा, कॉपी कधीच नाही. बरं
मी बाकी खूप मस्ती केली आहे शाळेत.
तू स्पोर्ट्स मध्ये ऍक्टिव्ह होती की बाकी?
दोन्ही. मी एलोकेशन कॉम्पिटिशनमध्ये खूप वेळा असायचे किंवा धावण्याच्या स्पर्धेत खूप वेळा असायचे, कबड्डी खूप खेळायचो आम्ही, खो खो, असं मी आणि इतर मस्ती करत ज्या ज्या वेळेला बाईंनी मला वर्गाबाहेर काढलंय किंवा आता 2 दिवस सलग वर्गाबाहेर काढलं, मग जेव्हा आमच्या प्रिन्सिपल यायच्या तेव्हा ते असं म्हणायच्या की बाकी सगळं एवढं छान करतेस, का मस्ती करतेस, का बाहेर आहेस तू वर्गाच्या? पण मला आणि प्रॉब्लेम असा होता, मी एका तुकडीत होते, मैत्रीण म्हणजे मी अ तुकडीत असेल, मैत्रीण ब तुकडीत होती. मग मला बाहेर काढलं की मी बाहेर उभं राहून तिच्याशी बोलायचे, मग तिला बाहेर काढायचे, मग आम्ही दोघी जणी बाहेर त्या ह्याच्यात उभं राहून गप्पा मारायचो क्लास बुडवून. असं मी खूप केलंय, पण मी कॉपी नाही केली कधी.
क्या बात आहे. प्राजक्ता, कधी शाळेतली मैत्रीण आता भेटल्यानंतर तुम्ही काय गप्पा टप्पा मारता ग?
ते तुला का सांगू? <laughs> ते आमच्यातलं आहे.
बरं बरं, मला सांग, कोणती तुझी पहिली मैत्रीण होती शाळेतली किंवा मित्र होता?
पहिली माझी मैत्रीण होती निवेदिता, जी माझ्याबरोबर बसमध्ये असायची आणि मग आम्ही एकाच स्कूलमध्ये होतो, एकाच क्लासमध्ये होतो, नर्सरीमध्ये वगैरे. आणि आमचं बॉन्डिंग झालेलं. आम्हाला दोघांना फर्स्ट स्टँडर्डमध्ये सेम मुलावरती क्रश होता.
फर्स्ट स्टँडर्डला? आणि मग पुढे काय झालं?
ते का सांगू?
अरे यार,
<laughs>
प्राजक्ता तेव्हापासूनच खूप हुशार आणि काळाच्या पुढे चालणारी.
पुढे खूप प्रोग्रेसिव्ह होते मी.
वा, काळाच्या पुढे डेफिनेटली. क्या बात आहे. बरं हेमंत, मला सांग, शाळेतला निबंध आठवतो का? पहिला निबंध कुठल्या विषयावर लिहिला होतास?
आठवत तर नाहीये, पण बहुतेक नाही, असं नव्हतं, पण आई आई होतं, माझी आई.
माझी आत्मकथा वगैरे असं काही?
आणि माझी आई मला आता असं सांगते की त्या निबंधामध्ये मी माझी आई मला ओरडते, भाज्या खाऊ घालते असं वगैरे लिहिलं होतं.
ऐक.
आणि ते आईबद्दल चांगलं नव्हतंच काही. हा निबंधच मुळात आईबद्दल चूक काय वाटतंय असा निबंध झाला होता.
वा वा,
त्यामुळे असा एक आईच्या तक्रारींचा निबंध लिहिला होता मी.
क्या बात आहे. अमेय, मला सगळ्यात पहिले तुझ्या त्या ऍक्सेंटमध्ये थोडेसे डायलॉग्स हवेत.
काय होतंय, माझा प्रॉब्लेम काय होतोय सांगतो. मला सगळे असं रोज माझं गॅदरिंग असल्यासारखं, रोज मला हे करून दाखव, ते करून दाखव. मला असं लहानपणी घरी पाहुणे आले की आई वडील कसं म्हणे, जा डान्स करून दाखव, ॲक्टिंग करून दाखव, तसं होतंय. मला असं भीती वाटते की मी सतत त्या आगरी माझ्या ॲक्सेंटमध्ये बोलायला लागलो तर तिकीट काढून कोण येईल मला बघायला. त्यामुळे मी ते करणं थांबवलं आहे आता.
बरं ठीक आहे.
माझी अशी इच्छा आहे की लोकांनी थिएटरमध्ये बघावं. त्या सगळ्या कॉस्ट्युम्समध्ये क्षितिनी जे कॉस्ट्यूम केलेत आमचे, त्या कॉस्ट्यूममध्ये आमचा मेकअप आर्टिस्ट सौरभ कापडे त्यांनी केलेल्या गेटअपमध्ये मग तो ॲक्सेंट जेव्हा बाहेर पडेल तेव्हा त्याची काहीतरी गंमत आहे.
बरं, मला सांग, शाळेचं स्नेहसंमेलन तुला आठवतं का? काय परफॉर्म केलं होतं तू?
शाळेत मला शाळेचं स्नेहसंमेलनच सगळ्यात जास्त आठवतं, कारण त्यासाठीच मी शाळेत जायचो की काय असं मला वाटायला लागलं आहे. दरवर्षी स्नेहसंमेलनात काय करायचं, यावेळेस डान्स करायचा का भाषण ठोकायचं का वेगळी कुठली ॲक्टिंग करायची, काय गेटअप करायचा, याच विचारात मी असायचो आणि मी त्यासाठीच जगायचो असं मला खरं तर वाटायला लागलं आता.
क्या बात है, अमेझिंग. आणि क्षितिताई, शेवटचा प्रश्न.
मला एक तुम्हाला कविता म्हणून दाखवायची आहे.
वा, प्लीज प्लीज.
या पुस्तकात मला मिळाले दोन कविता आहेत. पहिली हा व्हिडिओ जे बघतात त्या सगळ्या लहान मुलांसाठी आहे. माई लीलाला काय म्हणाली? माई म्हणाली, लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.
वा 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 वा.
आणि दुसरी कविता क्रांतिज्योती विद्यालयमधले जे सगळे कलाकार आहेत, जे सगळ्यांना सर्दी खोकला झाला आहे, तुमच्यासाठी ही कविता आहे पुढची, ती ऐका. लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आई. क्षितिताई, मला नक्कीच विचारायला आवडेल की मराठी शाळा वाचवण्यासाठी आपण अथक प्रयत्न सगळे करतो आहे, आणखी काय करायला हवं जी जनता जनार्दन तुला बघते, काय सांगशील?
काय करायला हवं? काही नाही. आपल्या मराठी भाषेबद्दल थोडा अभिमान बाळगायला हवा. आपण आपल्या मुलांना मराठी भाषा शिकवायला हवी. लेखक मराठी पुस्तकं वाचायला द्या, मराठी लेखकांबद्दल सांगा, मराठी कविता शिकवा. जे म्हणजे कविताच मुळात हल्ली शिकवत नाहीत, मराठी काय आणि इंग्लिश काय, मुलांना कविता फार कमी येतात. मला असं वाटतं की कवितेतनं भाषा जास्त पटकन समजते लहान वयात, तर ते करा. एकदा भाषा लोकांच्या मनात रुजली की आपोआप शाळा चालतील.
क्या बात है. एखादी कविता हेमंत तुला आठवते का शाळेतली, ज्याची चाल असेल ज्यात? नाही ती <laughs> नको त्याची,
नाही, फार पाठांतर.
त्याची एक पाठ आहे, एक पाठ आहे त्याला, पण जे
आम्हाला नाही, आम्हाला
प्लीज.
त्याने गाणं म्हणून वापरलंच आहे सिनेमा.
ओ प्लीज, थोडस
स्वर्गात आकाशगंगा. हा नाही,
ते तुझी आवडती कविता
थोडस थोडस
हिला एक पाठ आहे, हिला एक पाठ आहे.
नाही नाही, मला पाठ नाहीये.
एक होती इडली.
please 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 go
<laughs> मला तुझी आवडती कविता आहे.
इकडे मला
एक होती.
येस.
येते, तुला येत असेल. राजास जी महाली सौख्ये जरी मिळाली, त्या ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या.
एक मिनिट, एक मिनिट, कविता.
जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती नया वयाला या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या.
क्या बात है. क्रांतिज्योती विद्यालयाला 1 जानेवारी पासून येते आपल्या जवळच्या चित्रपटगृहात, नक्कीच बघा. आणि तुमचं एकदा टॅगलाईन सोबत होऊन जाऊ द्या, Krantijyoti Vidyalay, 1 2 3 4.
Thank you.
Marathi Talkies.